जय आदिवासी. आज आम्ही भारत आदिवासी संविधान सेना व बिरसा फायटर संघटनेकडून जे शहादा तालुक्यामध्ये जे घटना घडत आहेत, जसं की आज पिंपळाडे जा गावात जी घटना घडली, एक आमच्या आदिवासी समाजाच्या व्यक्तीने ज्याचे हक्काचे पैसे मागण्यासाठी जो तिथं मो मोलमजुरी करत होता, पैसे मागण्यासाठी तिथं गेला तर तिथले काही मराठा समाजातील लोकांनी त्याला घरात बोलवून मारझोड केली व तो मारझोड क खाऊन घेतला. मग जायचं कुठं असं त्यांनी ठरवलं, तर त्यांनी शहादा पोलीस स्टेशनला गेलं. तिथं तक्रार देण्यासाठी गेलं असता तिथला P S I Nilesh Desale साहेब यांनी त्याची अर्जार अर्ज त्याची कंप्लेंट घेतली नाही आणि त्याला उलट सांगतोय, तू इथून चालला जा, नाहीतर मी पण तुला लॉकअपमध्ये टाकेल आणि तुला मारेल, अशी दमदुटी भाषा या अधिकाऱ्याने सामान्य लोकांसाठी वापरते. तर सामान्य आदिवासी हा जाना व्यक्ती जाणार कुठं न्याय मागण्यासाठी, हा प्रश्न उपस्थित निर्माण होतोय. आज एक घटना नाही, शहादा तालुक्यामध्ये असे किती घटना घडत आहेत. या घटनेला या इथल्या अधिकारी लोकांनी जातीभेद करून आरेतुरीची भाषा वापरतात व त्यांना काय पण दमदुटी देऊन हाकलून लावतात. मग हा आदिवासी जिल्हा आहे कोणता जिल्हा आहे हा प्रश्न निर्माण झाला आहे. आमचं एकच म्हणणं आहे, या निलेश देसले साहेबांना इथून हकलपट्टी नाही होणार तर आम्ही आदिवासी संघटना यांच्या विरोधात काही आठ दिवसाने एस पी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन बस ला बसणार आहे. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही. यांनी शासनाने दक्षता घ्यावी. आता जिल्हा नाही, जर इथं आदिवासी लोकांना नाही न्याय भेटत असेल तर मग हे पोलीस स्टेशन कशाचा कशासाठी? आणि एक महिला जर कधी त्याची कंप्लेंट घेऊन जाते, सहा महिने होऊन गेली, त्या महिलेला न्याय भेटत नाही. त्या महिलेला सांगतायत तपास चालू आहे, तपास चालू आहे. निस्ता ती महिला विधवा आहे, गरीब आहे, आदिवासी आहे, मग न्याय मागायला जाणार कुठे ही जनता, हा प्रश्न निर्माण होत आहे. आम्हाला शासनाला विनंती आहे, ही महिलाला पण न्याय भेटायला पाहिजे आणि त्याची मुलगी कुठं असेल ते शोधून द्यायला पाहिजे. दोन दिवसात नाही भेटली तर या येणाऱ्या आठ दिवसात फार मोठं आम्ही आंदोलन करणार आहे. आज एका श्रीमंताची मुलगी राहिली असती तर तिला कुठून ना कुठून शोधून आणलं असतं, कारण त्या महिलाजवळ एक विधवा आहे, ती गरीब आहे, आदिवासी आहे, तिच्याकडे पैसे नाही, म्हणून तिच्याकडे हे पोलीस डिपार्टमेंट दुर्लक्ष करत आहे. म्हणून जोपर्यंत निलेश देसले साहेब आहेत तोपर्यंत या पोलीस स्टेशनमध्ये गरीब लोकांना न्याय भेटणार नाही असं आम्हाला दिसून येत आहे. म्हणून शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी हीच आमची विनंती आहे. जोहार, जय आदिवासी.